नमस्कार. बाजारातील कांदा आवक वाढल्यानंतर दरावर दबाव वाढला आहे. बाजारात सध्या कांद्याला उत्पादन खर्चापेक्षाही कमी भाव मिळत आहे. सरकारने कांदा निर्यातीवरील 20% शुल्क काढल्यानंतरही कांदा दरावरील दबाव कायम आहे. उलट आवक वाढल्यानंतर दर आणखी कमी झाले. सध्या कांद्याला सरासरी 1000 ते 1300 रुपयाचा भाव मिळत आहे. तर आज कोल्हापूर या ठिकाणी कांद्याला कमीत कमी 600 रुपये तर जास्तीत जास्त 1800 रुपये भाव मिळाला. तर अकोल्यामध्ये कांद्याला कमीत कमी 700 रुपये तर जास्तीत जास्त 1400 रुपये भाव मिळाला. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये कांद्याला कमीत कमी 700 रुपये तर जास्तीत जास्त 1200 रुपये भाव मिळाला. तर मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये कांद्याला 1000 रुपये तर जास्तीत जास्त 1700 रुपये भाव मिळाला. त्यानंतर साताऱ्यामध्ये कांद्याला कमीत कमी 700 रुपये तर जास्तीत जास्त 1500 रुपये भाव मिळाला. त्यानंतर जुन्नर आळेफाटा या ठिकाणी कांद्याला कमीत कमी 800 रुपये तर जास्तीत जास्त 1710 रुपये भाव मिळाला. सोलापूरमध्ये लाल कांद्याला कमीत कमी 200 रुपये तर जास्तीत जास्त 1600 रुपये भाव मिळाला. धुळ्यामध्ये लाल कांद्याला कमीत कमी 300 रुपये तर जास्तीत जास्त 1160 रुपये भाव मिळाला. तर लासलगावमध्ये लाल कांद्याला कमीत कमी 500 रुपये तर जास्तीत जास्त 1180 रुपये भाव मिळाला. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कांदा बाजारभाव बातमीपत्र. तुम्हाला जरी माहिती आवडली असेल, व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या बाजारभाव बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.